नमस्कार, स्वागत आहे आपलं नौकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. गडचिरोली पोलीस अंतर्गत काही पदांसाठी व्हॅकन्सी निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 17 सप्टेंबर आहे. तसेच ही जी भरती आहे ती थेट मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ही जी भरती आहे ती पोलीस अधीक्षक गडचिरोली यांच्या कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन, पोलीस मदत केंद्र व राखीव पोलीस दल तसेच केंद्रीय राखीव पोलीस दल यांच्या कॅम्प ठिकाणी सुरक्षाबाबतची बांधकामे व तैनात जवानांची सोयी सुविधा करता जवानांचे कल्याणाची बांधकामे अंदाजपत्रक व नकाशे तयार करणे, बांधकामावर देखरेख ठेवणे, बांधकामाचा दर्जा तपासणे, कामाचे मोजमाप घेऊन MB record तयार करून घेणे यासाठी काही पदांसाठी व्हॅकन्सी निघालेली आहे. चला आपण जाणून घेऊया कोणत्या पदांसाठी ही व्हॅकन्सी निघालेली आहे. तर मित्रांनो, सल्लागार अभियंता अर्थात Counsulting Engineer या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. पात्रता आहे वास्तुकला पदवी अर्थात आर्किटेक्चर डिग्री, म्हणजे उमेदवार हा आर्किटेक्चर डिग्री क्वालिफाय असावा. तसेच उमेदवाराला 4 वर्ष कामाचा अनुभव असावा. तसेच उमेदवाराकडे काही कौशल्य असणे गरजेचे आहे ते पाहूया. अंदाजपत्रक व नकाशे तयार करता यावा, बांधकामाचा दर्जा तपासणे व कामाचे मोजमाप घेऊन MB record तयार करण्याचे कौशल्य असावे उमेदवाराकडे. ओके, सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. ऑफलाईन पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा पोलीस अधीक्षक कार्यालय गडचिरोली येथे अर्ज पाठवायचा आहे. स्वतः जाऊन किंवा पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. अर्ज करण्याचा तारीख ही 3 सप्टेंबर 2025 ते 17 सप्टेंबर 2025 आहे. अधिकृत जी वेबसाईट आहे ती www.gadchirolipolice.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्हाला या PDFची जर PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथून डाउनलोड करू शकता. जर या संदर्भात तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा चॅनल. Thank you.